हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण विसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक वीस मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, अहम आत्मा गुडाकेश सर्वभूत आशयस्थितः अहम आदिर्च मध्यम च भूतानाम अंत एव च. भाषांतर: हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. तर आधीचे श्लोक जे आपण वाचले ते अठराव्या श्लोकापर्यंत, बारा ते अठरा हे श्लोक अर्जुनाने म्हटले आहेत आणि भगवंतांची स्तुती, भगवंतांची महानता जाणून भगवंतांची स्तुती करून अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे. मी अठराव्या श्लोकाचं भाषांतर वाचते आहे. हे जनार्दन, कृपया आपल्या योगशक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रस आस्वादन करण्याची इच्छा होते. तर अर्जुनाने हे मागणं केलं आहे, भगवंता तुमच्याबद्दल मला एक जाणून घ्यायचं आहे, म्हणून भगवंतांनी एकोणीसाव्या श्लोकापासून बोलायला सुरुवात केली आहे. भगवंत एकोणीसाव्या श्लोकात अर्जुनाला म्हणाले, भाषांतर वाचते आहे. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. तर अनंत साऱ्या विभूती, अनंत ऐश्वर्य असलेले भगवंत आता फार थोड्या ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत, प्रधान अभिव्यक्ती आहेत त्यांबद्दलच सांगणार आहेत. आणि आता विसाव्या श्लोकापासून भगवंतांनी त्या विभूतींबद्दल, ऐश्वर्यांबद्दल सांगायला सुरू केलं आहे. आणि अगदी सुरुवातीलाच भगवंत म्हणतायत, अहम आत्मा गुडाकेश. तर हे गुडाकेश, हे अर्जुना, अहम आत्मा सर्वभूत आशयस्थित, सर्वभूत सर्व जीवांचा आशयस्थित म्हणजे शब्दशः अर्थ बघा, हृदयामध्ये स्थित असणारा, तर सर्व जीवांच्या हृदयामध्ये स्थित असणारा मी परमात्मा आहे. तर भगवंत सगळ्यांचे आत्मा आहेत. भगवंतांच्या उपस्थितीमुळे हे ही जी सृष्टी, हे सगळं जगत चाललेलं आहे. आणि म्हणून इथे म्हटलं आहे भगवंत अहम आत्मा, सगळ्यांचा मी आत्मा आहे. <clears throat> आणि पुढे भगवंत म्हणत आहेत दुसऱ्या ओळीत, अहम आदिश्च मध्यम च, मी सगळ्यांचा आदी, मध्य आणि अंत आहे. भूत भूतानाम हा शब्द जर तुम्ही बघितला दुसऱ्या ओळीत शेवटून तिसरा शब्द आहे भूतानाम, म्हणजे सगळ्या जीवांचा मी आदी, मध्य आणि अंत आहे. तर इथे अनेकदा आपल्याला ह्या आध्यात्मिक जगतामध्ये सॉरी आध्यात्मिक चर्चांमध्ये जेव्हा आपण ऐकतो तेव्हा काही लोक असे म्हणतात, जे भक्तीतले नाही आहेत ते लोक म्हणतात की भगवान श्रीकृष्ण वेगळे आहेत आणि परमात्मा हे वेगळे आहेत. पण जेव्हा आपण आध्यात्मिक हे ज्ञान आहे ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून घेतो तेव्हा आपण भगवद्गीता ऐकतो या परंपरेतील भक्तांकडून, तेव्हा आपण जाणतो की भगवंतांनी या दहा पॉईंट वीसमध्ये सांगितलं आहे की मी परमात्मा आहे. तर असे हे जे भग भगवान श्रीकृष्ण आहेत ते स्वतः कोण आहेत? परमात्मा आहेत. हे या श्लोकावरून आपण जाणलं आहे. आणि भगवंत म्हणतायत की मीच प्रत्येक जीवाच्या हृदयामधला परमात्मा आहे. इथे अर्जुनाला गुडाकेश म्हटलेलं आहे. तर गुडाका म्हणजे निद्रा आणि ईश म्हणजे स्वामी. तर गुडाकेश याचा अर्थ आहे ज्याने निद्रेला जिंकले आहे, ज्याने झोपेला जिंकले आहे, म्हणजेच त्याने अंधकाराला, तमहला जिंकले आहे. तर असा व्यक्ती आहे जो या म्हणजे म्हटलं जातं ना की शारीरिक स्तरावरून बाहेर निघाला आहे, आत्मा स्तरावर आहे, असा व्यक्ती भगवंतांची महिमा जाणू शकतो. तर याविषयी आपण पुढे पण जाणणार आहोत, हे थोडक्यात जाणून घेतलं आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या श्लोकाबद्दल लिहितात. ते म्हणतात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, सगळ्या विभूतींच्या स्रोतांच्या म्हणजेच उगमाच्या रूपामध्ये तू माझं स्मरण कर. तर सगळ्या विभूती आहेत त्या प्रकट होत आहेत, त्यांचा जो उगम आहे त्या रूपात तू माझं स्मरण कर. तर भगवंत म्हणतात, माझे जे तीन पुरुष अवतार आहेत तर त्यांच्या ते तीन पुरुष अवतार ही जी भौतिक जगत आहे, हे भौतिक जगताची जी सृष्टी आहे, स्थिती आहे, प्रलय आहे, त्याचे ते कारण आहेत. तर ह्यांबद्दल तू जाण, हे ह्याचं तू स्मरण कर. तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण इथे आता दहाव्या या अध्यायामध्ये आपल्या विभूतींचं वर्णन करतात. तर अशा या विभूती आहेत, त्यांद्वारे, या विभूतींद्वारे भगवान श्रीकृष्ण या संपूर्ण जगताचं नियमन करत असतात. तर भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला म्हणत आहेत, हे गुडाकेश अर्थात निद्रेला जिंकणारा, मी तुला जे सांगतो त्यावर मनन करण्यासाठी तू योग्य आहेस, कारण तू निद्रारूपी अंधकाराला अंधाराला जिंकले आहेस. तर भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत की मी तुला तुला जे काही सांगतोय ते मनन करण्यासाठी, जे ऐक ऐकशील तू त्याच्यावर चिंतन मनन करण्यासाठी तू योग्य आहेस. तर वैष्णवाचार्य हे जे गुडाकेश शब्द आहे त्याच्याबद्दल समजवतात. गुरु द्रोणाचार्य आहेत त्यांच्याकडून पांडव युद्धकलेचं शिक्षण घेत होते. त्यावेळी ते द्रोणाचार्य आहेत त्यांच्याचकडे राहायचे, त्यांच्याच आश्रमात राहायचे. आणि द्रोणाचार्यांची जी पत्नी आहे, गुरुपत्नी, तिचं नाव आहे कृपी, ती सगळ्यांना स्वयंपाक करून वाढायची, तिला सगळे काही मदतही सुद्धा करायचे. तर द्रोणाचार्यांनी ही आपली जी पत्नी आहे कृपी, तिला सांगितलं होतं की हे जे पांडव आहेत ते जेव्हा जेवतील तेव्हा कधीच तिथे अंधार असू नये, म्हणजेच अंधारात या पांडवांना कधीच तू जेवायला देऊ नकोस. तर दिवसभर युद्धकलेचा अभ्यास करून हे पांडव जेव्हा संध्याकाळी जेवायला बसत तेव्हा ही जी कृपी आहे ती त्यांना वाढायची. आणि संध्याकाळ म्हणजे खूप अंधार झालेला नाही आहे, त्यामुळे ते त्या स संध्याकाळच्या थोड्याशा प्रकाशात ते अति आरामात जेवू शकायचे. पण एक दिवस काय झालं की ते असेच संध्याकाळी जेवायला बसले आणि अचानक ढग दाटून आले, अंधार दाटून आला आणि उजेडासाठी पणती लावली. तर ती जी पणती आहे ती वाऱ्यामुळे विझली आणि सगळीकडे अंधार झाला. अंधुक अंधुक प्रकाशात आता सगळे जेवत होते. आणि जेवताना अर्जुनाच्या लक्षात आलं की एवढा अंधार झालाय तरी या काळोखात सुद्धा माझा हात आहे तो बरोबर माझ्या मुखाशी येतो आहे आणि बरोबर मी माझ्या मुखात घास घालतो आहे. तर जर मी अंधारात खाऊ शकतो, माझा हात बरोबर कार्य करू शकतोय, तर अंधारात शस्त्र चालवण्याचा सराव सुद्धा मी करू शकतो. आणि असं ठरवून अर्जुनाने काय केलं, युद्धकलेचा सराव जो तो दिवसभर करायचा तो त्यांनी रात्रभर पण करायला सुरुवात केली. आणि रात्री तो आपली झोप त्यागायचा आणि हा युद्धकलेचा सराव करायचा. तर गुडाका म्हणजे निद्रा, झोप, आणि ईश म्हणजे स्वामी, ज्यांनी निद्रेवर झोपेवर नियंत्रण मिळवलं आहे असा हा गुडाकेश अर्जुन.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.